आराध्य सद्गुरूंचे दिव्यचरणी विनम्र भावे नतमस्तक होऊन आपल्या या माध्यमाद्वारा समस्त अक्कलकोट वाशीय आणि सोलापूर शहरवाशीय समस्त भक्त संकुलांच्या मनामध्ये वास केलेल्या त्या परमपिता सुद्धा नमस्कार करतोय आपणास हे सांगत असताना अत्यंत आनंद होत आहे की श्री श्रीमद्रम्मापुरी वीरसिंहासनादेश्वर श्री एक हजराट जगद्गुरू प्रसन्न रेणुकर डॉक्टर वीर सोमेश्वर राज केंद्र शिवाचार्य महाभगवतपाद यांचं शुभागमन समर्थनगर येथील गौडगाव संस्थान शाखामठ संस्थान हिरेमठ शिव शु... शिवगिरी येथे रविवार तेवीस तारखेला संध्याकाळी पाच वाजता जगद्गुरूंचं शुभागमन होणार आहे जगद्गुरूंचं स्वागत कुंभोत्सवाने होईल स्वागत झाल्यानंतर तुरंतच व्यासपीठावर स्थानापन्न झाल्यानंतर स्वागत प्रस्तावना वेदघोष दीप प्रज्जलन जगद्गुरूंचं पादपूजा आणि त्यांचा सन्मान या कार्यक्रमामध्ये साधारणपणे दहा ते बारा शिवाचार्य आणि निरंजन प्रणवस्वरूपी महाराज सुद्धा उपस्थित राहणार आहेत या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून तालुक्याचे प्रतिनिधी सचिन कल्याण शेट्टी विजयकुमार देशमुख गुलबुर्गा येथील माजी आमदार दत्तात्रय पाटील माजी गृहराज्यमंत्री मान्यवश्री श्री सिद्धाराम मेत्रे राजशेखर शिवदारे विद्वान ॲडव्होकेट मिलिंद थोबडे लक्ष्मीकांत पाटील असे बरेच जण उपस्थित राहणार आहेत स्वागत झाल्यानंतर काही मनोगत होतील त्याच्यानंतर महाराज धर्म धर्मसंदेश होईल याचवेळी मान्यवरांचं सन्मान समारंभ आणि जगद्गुरूंचं सुभाशीवचन संदेशापूर्वी सत्यम शिवम सुंदरम या नावाने जो ग्रंथ तयार आहे माझ्याद्वारा लिखित काही वर्षापूर्वी लोकमत या पेपरामध्ये श्रावण संदेश या सदराखाली आलेले सर्व लेखांचं एक उत्तम ग्रंथ निर्मिती झाली आहे तर त्या ग्रंथाचं प्रकाशन सोळा लोकार्पण सोळा होईल त्याच्यानंतर जगद्गुरूंचं सुभाष प्रवचन संदेश आभार प्रदर्शन आणि महाप्रसाद असे या कार्यक्रमाचं स्वरूप आहे पुनश्य आपण सर्वांना आप मी नम्र आवाहन करतो की या कार्यक्रमाचं निश्चितच आप लाभ घेणार असे मी विश्वास वाढतो जगद्गुरूंचं सुभाशीवाद संदेश दर्शन महाप्रसाद सेवन करून आपण पुनित व्हावे असे नम्र आवाहन ओम शांती